नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज आपलं जे ब्रेकिंग न्यूज म्हणायला हरकत नाही की MP High Courtमध्ये आज काय झालं तर त्याच्याविषयी अगदी सांगणार आहे. तर आज हायकोर्टमध्ये अगदी हेरिंग होती आणि 5 तारखेला आज संध्याकाळपर्यंत आपल्याला पूर्णपणे न्यूज येणार होती की आपला रिझल्ट किती तारखेपर्यंत लागू शकतो ह्याच्याबद्दल अपडेट्स पूर्ण येणार होते. पण विद्यार्थी मित्रांनो, अगदी ह्या MP High Courtने अगदी सुनावणी पुढची जी तारीख दिलेली आहे ते 16 जून असं दिलेली आहे. तर त्यामुळे आपला हा रिझल्ट आहे 16 जून नंतरच लागणार आहे, ही पण गोष्ट लक्षात घ्या. कारण हे 4 मेला जी आपली एक्झाम झाली होती त्या एक्झाम झाल्यानंतर त्या इंदोर आणि उज्जैनमध्ये अनेक परीक्षा केंद्रांवरती वीज खंडित झाल्यामुळे विद्यार्थ्यांना अगदी सामना करावा लागला होता, असंही त्यांनी त्या ह्याच्यामध्ये सांगितलेलं होतं. आणि त्यामुळे अगदी हे सगळं डिस्टर्बन्स झाल्यामुळे अगदी खूप मद्रास हायकोर्टमध्ये पण सुनावणी झाली होती. आणि त्याचबरोबर आज म्हणजे इंदोर ह्या MP ठिकाणी, इंदोर ह्या ठिकाणीसुद्धा आज सुनावणी करण्यात आलेली आहे. पण त्या सुनावणीमध्ये असं त्यांनी पूर्णपणे सांगण्यात आलेलं आहे. अगदी तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवते, हे पूर्णपणे मी अगदी न्यूजपेपरमधून हे कात्रण काढलेलं आहे, तर तुम्ही ते पाहू शकता. अगदी तरी इथं डेट आज 5 तारखेला जी काय आपल्याला हे जस्टिस पवन कुमार सरांनी आपल्याला हे सांगितलं होतं, त्याच्यामध्ये त्यांनी अगदी इथं क्लिअर मेन्शन केलेलं आहे की 16/6/2025लाच त्यांनी पुढची सुनावणी सांगणार आहेत. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आपला हा रिझल्ट हा 16 जून नंतर लागण्याची शक्यता आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी ही रिझल्ट हेअरिंग जी आहे ते पोस्टपोन करण्यात आलेली आहे. MP High Courtने अगदी आजच्या सुनावणीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे क्वेश्चन आहेत की मॅडम रिझल्ट 7-8 तारखेपर्यंत लागेल का? पण प्रत्येक मी विद्यार्थ्यांना पॅरेंट्सलाही सांगू इच्छिते की रिझल्ट हा आपला 16 जून नंतर लागू शकणार आहे. कारण ह्यांनी MP High Courtने अगदी ही पुढची जी हेअरिंग दिलेली आहे डेट ती 16 जून असं हे पूर्णपणे ते त्यांनी क्लिअर सांगितलेलं आहे. म्हणजेच आपला रिझल्ट हा 16 जून नंतर कधीही लागू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे मी तुम्हाला न्यूज घेऊन येण्याचा प्रयत्न केलेला होता. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना आणि पॅरेंट्सला पण उत्सुकता लागलेली आहे की आपला रिझल्ट केव्हा लागेल. तर आपला रिझल्ट हा 16 जून नंतरच लागणार आहे, ही पण गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. अगदी हे पूर्णपणे इथं क्लिअर तरी सांगितलेलं आहे की हेअरिंग पोस्टपॉन केलेली आहे आणि म्हणजेच आपला रिझल्टसुद्धा आपल्याला हा पोस्टपॉन होणार आहे, म्हणजे 16 जून नंतर आपला रिझल्ट लागणार आहे. तर ओके मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना पण याची रिझल्टची पूर्णपणे कल्पना येईल. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.